मावळमधील पुलाच्या कामाच्या मंजुरीचं पत्र NDTVच्या हाती लागलेलं आहे. या कागदपत्रामुळे सरकारची गोची होण्याची शक्यता आहे. 4 जुलै 2024 रोजी माजी आमदार बाळा भेगडे यांनी केलेल्या मागणीप्रमाणे वर्क ऑर्डर पास करण्यात आली आहे. भेगडे यांना 11 जुलै 2024ला काम मंजूर झाल्याचं कळवण्यात आलं. या कामासाठी 8 कोटी रुपये मंजूरही करण्यात आले होते. दरम्यान त्यानंतर पुन्हा 10 जून 2025ला वर्क ऑर्डर काढण्यात आली. त्यावर पेनाने तारीख लिहिल्याचं दिसून येत आहे. माझे सहकारी राहुल कुलकर्णी थेट आपल्या सोबत आहेत. राहुल, कालच्या दुर्घटनेमध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय आणि या दुर्घटनेला कारणीभूत ठरलेला तो पूल ज्याच्यासाठी जो दुरुस्त व्हावा, पुन्हा बांधला जावा यासाठी सातत्यानं मागणी करण्यात आली. मात्र एकूणच जे आत्ता पत्र हाती आलेले त्यानुसार वर्क ऑर्डर पास करण्यासाठी पाठपुरावाही करण्यात आलेला होता. साधारणपणे वर्षभरापूर्वी या संदर्भातले निर्देशही दिले गेलेले होते. मात्र हलगर्जीपणा या संपूर्ण प्रकरणात झालाय हेच या प्रकरणावरून, या पत्रावरून दिसून येत आहे.
हे बघा, माझ्या हातामध्ये आणि तुझ्या हातामध्ये तृप्ती ते पत्र असेल आणि आपण ते फुल स्क्रीन दाखवायला पाहिजे. फुल स्क्रीन दाखवूया आपण. हे बघा, हे फुल स्क्रीन बघा. संपूर्ण ऑर्डर जी आहे ना या पत्रातली, ही लेखी स्वरूपात आहे, प्रिंटेड आहे, प्रिंटेड, पूर्ण प्रिंटेड. फक्त आणि फक्त जी वर्क ऑर्डरची तारीख आहे तेवढी मात्र पेननं लिहिलेली आहे. हे बघा, मी जरा अजून झूम करून तुम्हाला दाखवतो. हे आपण ते स्क्रीनवरती दाखवतोच आहोत. हे याचा काय अर्थ घ्यायचा? याचे काहीही अर्थ निघू शकतात की एकतर संपूर्ण वर्क ऑर्डर जी संगमनेरच्या JD Dighe and सन्सला दिली ती वर्क ऑर्डर हा पूर्णपणे संशयाला जागा असलेला भाग आहे की जेव्हा पूल पडला त्या पूल पडल्यानंतर आपल्यावरती ही जबाबदारी येऊ नये म्हणून लोकप्रतिनिधीच्या दबावाला भिवून किंवा लोकप्रतिनिधी आणि माध्यम, जसं आता NDTV अत्यंत तिखट प्रश्न विचारत आहे, तर त्याला भिवून कुठल्या अधिकाऱ्यांनी हे लेखी तारीख दिली का? फक्त एवढ्या वर्क ऑर्डरमध्ये एवढीच तारीख लेखी कशी असू शकते? पेननं लिहिलेली वर्क ऑर्डर आहे ती कामाची, आणि कामाची वर्क ऑर्डर ही जावक क्रमांक पेननं लिहिलाय 5053, तारीख वर्क ऑर्डरची पेननं लिहिली आहे 10/6/2025. मुद्दा क्रमांक 1, पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रात कोणत्या पुलाचं काम होतं? जर असं असतं की जी तुमच्या कामाच्या वर्क ऑर्डरसाठी लोकांनी भरलेली टेंडर्स होती, आता त्या टेंडरची क्रोनॉलॉजी पण एकदा मी वाचून दाखवणार. हे आपण छान करतोय की ती पेननं लिहिलेली तारीख दाखवतोय. बघा, मी सगळी एकदा क्रोनॉलॉजी तुम्हाला वाचून दाखवतो प्रेक्षकांना आणि मग तुम्हाला पटेल की पेननं का लिहिलेली. कसं झालंय की 4 जुलै 2024 ला भारतीय जनता पार्टीचे नेते जे सतत तालुका अध्यक्ष, हे सतत रवींद्र चव्हाण तत्कालीन बांधकाम मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करत होते आणि म्हणून त्यांनी केलेल्या मागणीप्रमाणे 4 जुलैलाच ह्या संदर्भामध्ये सरकारने त्याला मान्यता दिली. त्यानंतर भेगडे यांना सरकारने 11 जुलै 2024 ला सांगितलं की तुमचं काम मंजूर झालेलं आहे. कोणी सांगितलं हे? तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी 8 कोटी रुपये मंजूर केले आणि PWDच्या अधिकाऱ्यांनी 8 कोटी रुपये मंजूर केल्यानंतर संबंधित पुलाच्या ठिकाणी जाऊन त्या पुलाची डिझाईन, त्यासाठीचे एस्टिमेट बनणं अपेक्षित होतं, तसं झालं. आणि ही क्रोनॉलॉजी अत्यंत महत्वाची आहे, ती महाराष्ट्राने समजून घ्यावी. हे सगळं झालं 15 ऑक्टोबरला, ज्या दिवशी राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली त्याच दिवशी ह्या कामाच्या संदर्भामधलं टेंडर प्रकाशित झालं. नियम असा आहे की आचारसंहिता लागण्याच्या आधी जर टेंडर प्रकाशित झालेलं असेल तर त्याला आचारसंहिता लागू होत नाही, हा नियम आहे. म्हणजे काय, आता जे सरकारच्या वतीनं सांगितलं जात आहे की ते आचारसंहितेच्या कामात लटकलं वगैरे, ते साफ खोटं आहे की आचारसंहितेमध्ये लटकायचं काही कारणच नाही. 15 ऑक्टोबरला तुम्ही टेंडर काढलंय, नियमाप्रमाणे याला आचारसंहिता लागू होत नाही. 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागला, डिसेंबरला सरकार अस्तित्वात आलं, मग नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं. त्यानंतर थेट जेव्हा पूल पडला आणि पूल पडल्या संदर्भामध्ये बातम्या यायला लागल्या, त्यानंतर 10 जूनला जी आपण तारीख आता दाखवतोय त्या 10 जूनच्या वर्क ऑर्डरवरती पेननी त्या वर्क ऑर्डरची तारीख टाकून ह्या जे काही संगमनेरचं कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्या संगमनेरच्या कन्स्ट्रक्शन कंपनीला PWDच्या अधिकाऱ्यांनी ऑर्डर पास केली. धादांत खोटं आहे असं जे प्रशांत जगताप सकाळी म्हणत होते, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते आहेत, जर त्यांना आपण फोनवरती घेतले तर त्यांनी गंभीर आरोप केले. त्यांचं असं मत होतं की हे का डिले केलं गेलं तर विशिष्ट ठेकेदारालाच ते काम मिळावं अशी कुणाची तरी इच्छा होती. आणि ते 2 दिवसामध्ये NDTVच्या स्क्रीनवरती बोलले की 2 दिवसामध्ये आम्ही ह्या संदर्भामध्ये योग्य ते कागदपत्र आणि कुणी हे केलं ह्या संदर्भातले पुरावे महाराष्ट्राला सांगू. पण त्याहून मोठा पुरावा तर आता NDTVने महाराष्ट्राला दाखवला. पेननी लिहिली वर्क ऑर्डर 10/6/2025 ला वर्क ऑर्डर देण्याची पद्धती, कारण संपूर्ण वर्क ऑर्डरचं जे पत्र आहे ते संपूर्ण वर्क किंवा त्याच्या आधी बघा ना, त्याच्या आधी सुद्धा हे जे मंत्री रवींद्र चव्हाणांनी 8 कोटी रुपये मंजूर केल्याचं पत्र आहे त्याच्यात कुठेही कुठेही पेनचा उल्लेख नाही, पेननी कुठलीही तारीख टाकलेली नाही. जो काही शिक्का आहे तो 11 जुलैचा व्यवस्थित शिक्का आहे. मग याच वर्क ऑर्डरवरती पेननी कशी काय वर्क ऑर्डरची तारीख येऊ शकते? आणि म्हणून जर असा संशयाला भाग संशयाचा NDTVला वाटला की पूल पडलाय, पूल पडल्यानंतर प्रश्न विचारले जातील म्हणून ही पेन ऑर्डर लिहिली का?
नक्कीच,
आणि असं म्हणायला पूर्ण वाव आहे.
निश्चितच. आणि या प्रश्नांना उत्तर द्यावं लागू नये म्हणून स्वतःची कातडी वाचवण्यासाठी हा सगळा एक खटाटोप आपण या कागदपत्रांच्या माध्यमातून उघडकीस आणलेला आहे. खूप खूप धन्यवाद सर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.